नमस्कार, टेस्टी बाईटमध्ये आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत. कृष्ण जन्माष्टमी निमित्त आज आपण बनवतोय झटपट असे गोविंद लाडू. हे लाडू उपवासाला सुद्धा तुम्ही खाऊ शकता. चला तर रेसिपीला सुरुवात करूया. त्यासाठी आपण इथे दोन वाटी मखाणे घेतलेत, बदाम, काजू, सुकं खोबरं आणि पाच ते सहा खारीक घेतलेली आहे. हे सगळं साहित्य आपल्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता किंवा प्रत्येकी एक एक वाटी घेतलं तरी चालेल. सुक्या खोबऱ्याचा किस घेतला तरीसुद्धा चालतो. इथे कढई तापवायला ठेवली आहे, त्यामध्ये तूप न घालता मखाणे छान भाजून घ्यायचे आहेत. इथे दोन वाटी मखाणे घेतलेत, आता छान भाजून घ्यायचे. हे भाजून होईस्तोवर आपण खारकीमधल्या बिया काढून त्याचे तुकडे करून घेणार, त्यामुळे ते भाजायला आणि बारीक करायला सोपं जाईल. त्याऐवजी तुम्ही खारीक पावडर वापरली तरी चालेल. सर्व साहित्य आपल्या अंदाजाने कमी जास्त करू शकता. तर मखाणे काढून घ्यायचे आणि थोडं कढईमध्ये तूप घालायचं आणि ते खोबऱ्याचे काप छान खरपूस भाजून घ्यायचे. आता थोडं थोडं तूप घालून आपण सगळं साहित्य भाजून घ्यायचं आणि एका प्लेटमध्ये एकत्र करून थंड करायला ठेवायचं. थंड झाल्यानंतर आपण हे मिक्सरला फिरून त्याची पावडर करणार आहोत. फार बारीक करायची नाही, अशी छान जाडसरच ठेवायची. दाताखाली हे तुकडे आल्यानंतर लाडूची चव छान लागते. आता सुकं खोबरं भाजून झालेलं आहे. आपण मनुकेसुद्धा थोडे गरम केलेले आहेत. आता हे सर्व साहित्य काजू, बदाम, खारीक वगैरे सर्व भाजून झालेलं आहे. आता थंड झालेलं आहे. आपण मिक्सरला फिरवून याची पावडर करून घेऊ. आता हे आपण पावडर करून घेतलेली आहे. आता मखाणेसुद्धा आपल्याला बारीक करून घ्यायचे आहेत. अशा प्रकारे हे दोन्हीही बारीक करून एकत्र केलं. त्यामध्ये आपण जायफळ विलायची पावडर घातली आणि मनुकेसुद्धा घातलेले आहेत. आता हे लाडू करण्यासाठी आपल्याला पाक करायचा आहे, तर त्यासाठी मी इथे खडी साखरेचा वापर केलेला आहे. तुम्ही साखर किंवा गूळ दोन्ही वापरू शकता. तर एक वाटी खडी साखर घेतली, त्याचे तुकडे केले आणि ते बुडेल इतपत पाणी घातलं. आता त्याचा पाक करून घ्यायचा आहे. आता साखर विरलेली आहे, आता घट्ट होत चाललेला आहे. आपण बघूया याचा तार तुटते का ते. आपला पाक छान तयार झालेला आहे. त्या पाकामध्ये एक चमचा तूप घातलेला आहे. आता मनुके आणि हे मिश्रण सगळं एकत्र केलेलं आहे, त्यामध्ये हा पाक टाकून घ्यायचा. पाक टाकल्यानंतर हळूहळू मिश्रण पाकामध्ये एकत्र करून घ्यायचं आणि हाताला सोसवील इतपत झालं म्हणजे आपण हाताने ते एकत्र करू शकतो. त्यानंतर आपण लाडू जोडायला घेऊ. आता मिश्रण छान एकत्र झालेलं आहे. तुम्ही बघू शकता आपला पाक व्यवस्थित झालेला आहे. आता याचे लाडू जोडून घ्यायचे. अशा प्रकारे मी छोट्या आकाराचे लाडू बनवून घेतले. तुम्ही हव्या त्या आकारात तुम्ही लहान मोठे लाडू बनवू शकता. आता आपल्याला बनवायचा आहे कृष्ण जन्माष्टमी निमित्त सुंठवडा. सुंठवडा बनवण्याचे वेगवेगळ्या पद्धती आहेत. कमीत कमी साहित्यामध्ये सुद्धा सुंठवडा बनवला जातो. अगदी दोन साहित्यात सुद्धा सुंठवडा तयार होतो. सुंठ पावडर आणि साखर घातली म्हणजे झाला सुंठवडा.
तर प्रत्येकाच्या घरी वेगवेगळ्या प्रकारे सुंठवडा बनवला जातो. चला तर सुंठवड्याला सुरुवात करूया. इथे आपण सुकं खोबरं छान भाजून घेतलेलं आहे, तसेच तीळसुद्धा भाजलेले आहेत. हे दोन ते तीन चमचे धणे घेतलेले आहेत, ते सुद्धा छान भाजून घ्यायचे. तीळ आणि सुकं खोबरं आपलं भाजून झालेलं आहे. आता धणेसुद्धा भाजून झालेले आहेत आणि काजू, बदाम, खारकीचे बी काढून तुकडे केलेले आहेत, ते सुद्धा भाजून झालेलं आहे. सगळं साहित्य आपण थंड केलेलं आहे, त्यामध्येच हे धणे घालायचे आणि सगळं मिश्रण आपल्याला मिक्सरला फिरवून बारीक करून घ्यायचं आहे. यामध्ये घालायचे दोन चमचे सुंठ पावडर. इथे खडी साखर घेतलेली आहे यामध्ये घालायला. तुम्हाला हवं तर तुम्ही साधी साखर घेतली तरी चालेल. आणि इथे चार ते पाच लवंग, दोन विलायची गरम कढईमध्येच थोडे परतून घ्यायचे आणि यामध्ये घालायचे. आता घालायची सुंठ पावडर. आता आपण मिक्सरमध्ये फिरून बारीक करून घेतलेला आहे. तुम्ही बघू शकता किती छान सुंठवडा झालेला आहे. सुगंध अगदी घरभर दरवळतोय. प्रकारे प्रसादासाठी लाडू आणि सुंठवडा तयार झालेला आहे. तुम्हाला जर माझ्या आजच्या रेसिपीज आवडल्या असतील तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. रेसिपी बघितल्याबद्दल धन्यवाद. पुन्हा भेटू अशाच नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत नमस्कार.